नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता -पाचवी विषय गणित यातील प्रकरण कोन पाहणार आहोत.
कोनाचे प्रकार. लघुकोन, काटकोन, विशाल कोन हे कोनाचे प्रकार आहेत.
हा हाताने काढलेला कोन आहे. आज आपण कोनमापकाच्या साहाय्याने कोन काढणार आहोत. हा आहे कोनमापक. अर्धवर्तुळाकार कडेचे समान 180 भाग केलेले आहेत. प्रत्येक भाग म्हणजे एक अंश होय.
कोनमापकाच्या डावीकडून पहा, उजवीकडून पहा, तुम्हाला अंक दिसत आहेत. कोनमापकावर 180 भाग केलेले आहेत. ते भाग 10-10 अंशाच्या फरकाने कोनमापकावर मापे दिलेली आहे. याचा उपयोग आपल्याला कोन मोजण्यासाठी होणार आहे.
कोनमापकाच्या मध्यभागी जी उभी रेषा असते तिला कोनमापकाचे केंद्र म्हणतात.
कोनमापकाच्या तळाला जी रेघ दिसत आहे ती संदर्भ रेघ किंवा तळरेघ असे म्हणतात.
कोनमापकाच्या साहाय्याने कोन काढूया. कोनमापकावरची मापे घेताना आपण गोंधळून न जाता घड्याळाच्या विरुद्ध दिशेने जे पहिल्यांदा अंक येतात त्याचा वापर करावा, म्हणजे उजवीकडून डावीकडे जावे. 60 अंश मापाचा कोन काढूया. प्रथम बिंदू घेऊ. मोजपट्टीने उजवीकडे जाणारा किरण काढू. आता कोनमापक घेऊन कोनमापकाचं केंद्रबिंदूवर ठेवून तळरेघ आपण काढलेल्या रेघेशी तंतोतंत जुळवून घेऊ. सांगितल्याप्रमाणे उजवीकडून डावीकडे येणारे कोनमापकावरील मापे पहा. 60 या अंशावर बिंदू काढू.
नंतर तो बिंदू केंद्रबिंदूपासून मोजपट्टीने जोडून घेऊ. हा 60 अंशाचा लघुकोन तयार झाला आहे. येथे 60 अंश लिहू आणि कोनाला नावे देऊ.
कोन ABC 60 अंश हा लघुकोन आहे.
आता आपण विशाल कोन काढू. 115 अंश मापाचा कोन काढू. प्रथम बिंदू काढून एक रेषा काढावी. बिंदूवर तळरेघेवर कोनमापक तंतोतंत ठेवून घड्याळाच्या विरुद्ध दिशेने अंश मोजू.
115 अंश दिसत नाही. 110च्या पुढे 5 घरे आपण मोजू आणि तिथे एक बिंदू देऊ.
नंतर तो बिंदू जोडूया. कोणाला नावे देऊ आणि किती अंशाचा कोन आहे ते मध्यभागी लिहू. हा विशाल कोन आहे. कोन XYZ 115 अंश. समजले का तुम्हाला?
हा कोन किती अंशाचा आहे ते कोनमापकाने मोजूया. केंद्रबिंदू आणि तळरेघ कोनमापकाच्या साहाय्याने तंतोतंत जुळवूया.
90 अंशाचा कोन तयार झालेला आहे. कोणाला नावे देऊया. कोन LMN 90 अंश
हा काटकोन आहे.
याप्रमाणे पुढील मापाचे कोन काढा, मोजा व त्यांना नावे द्या.